नमस्कार मालक, थेट शेताच्या बांधावरून तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना घेऊन आलेलो आहे, किंवा सूचना म्हणल्यापेक्षा तुमच्या हिताचं काहीतरी घेऊन आलेलो आहे. तर आपण अद्रकीसाठी, मिरचीसाठी शेणखताचा किंवा लिंबोळी पेंडाचा वापर करतोय. आता होतं असं आहे की आपल्याला शेणखत पाहिजे त्या क्वालिटीचं आपल्या घरी निर्माण होत नाही. इवन आपल्या घरी शेणखतच नाही, कारण जनावर नाही. तर त्यासाठी एक बेस्ट पर्याय आम्ही शेणखत आणि निंबोळी पेंडासाठी आणला आहे, तर ते आहे ग्रीन भारत ॲग्रोटेकचं ध्रुवी गोल्ड. हे जे खत आहे हे एक ऑर्गॅनिक मॅन्युअर असून यात मायक्रोबियल कल्चर आहे, जे आपल्या शेतीला, आपल्या मातीला भुसभुशीत करतं. त्यांना आपल्या मातीतली मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी वाढते, त्याचबरोबर आपल्या मातीची जी उत्पादन क्षमता आहे ती सुद्धा वाढते. हे जे खत आहे हे आपण कोणत्याही रासायनिक खताबरोबर याचा उपयोग करू शकतो. आट एकच आहे, फक्त याला युरियासोबत मिक्स करायचं नाहीये. आपण यासोबत थॅमिट असेल किंवा कोणतंही फर्टेरा वगैरे काही असेल, बुरशीनाशक असेल, त्यासोबत सुद्धा आपल्या मातीत टाकू शकतो. तर याचे फायदे असे आहेत, हे आपल्या जमिनीला भुसभुशीत करतं, त्याचबरोबर आपल्या मातीसाठी, आपल्या पिकासाठी जे मूलभूत अन्नद्रव्य आहे त्याची उपलब्धता सुद्धा करून देतं. कारण याचा असं आहे की आपल्या मातीमध्ये ऑलरेडी काही बॅक्टेरिया असतील, काही न्यूट्रिएंट अवेलेबिलिटी करून देणारे घटक असतील, त्या घटकांना सोल्युबल फॉर्म किंवा जे अवेलेबल फॉर्म आहे जे पिकांसाठी गरजेचं असतं त्यामध्ये आणून देण्याचं हे काम करतं. तर प्रामुख्याने याच्यात आपल्याला काय बघायला मिळतं, तर आपल्या शेतीचा जो सेंद्रिय कर्ब आहे, जो ज्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतोय, जो कमी होत चाललाय आणि शेतीची सुपीकता ही त्या ऑर्गॅनिक कार्बन वरूनच ठरत असते. तर ऑर्गॅनिक कार्बन याच्यात आहे आणि आपल्या शेतीचा, आपल्या मातीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याचं काम हे खत करते. त्याचबरोबर याच्यामध्ये नायट्रोजन सुद्धा आहे, फॉस्फेट सुद्धा आहे, पोटॅश सुद्धा आहे आणि त्याचबरोबर एन पी के न्यूट्रिएंट जे बॅलन्स असतं ते सुद्धा या खतात आहे. त्याचबरोबर यामध्ये आर्सेनिक घटक असलेलं काही कंटेन आहे, त्याचबरोबर कॅडमियम असेल, कॉपर असेल, मर्क्युरी असेल, निकेल असेल, जे आपल्याला काय म्हणता येईल बेनिफिशियल जे घटक आहे ते सगळे याच्यामध्ये आहे. यांना आपल्या शेतीचा सेंद्रिय कर्ब वाढणार आहे आणि सेंद्रिय कर्ब वाढला म्हणजेच आपल्या मातीची सुपीकता वाढणार आहे आणि त्याचा फायदा आपल्या पिकाला होणार आहे. तर आपल्या अद्रक पिकासाठी असेल, मिरची पिकासाठी असेल, एका एकरासाठी तीन बॅग नक्की या खताचा उपयोग करा आणि रिझल्ट बघा. धन्यवाद.
चढू दे ओ सूर्य नवा.